नमस्कार. विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे श्री गरुड पुराणातील 89व्या अध्यायातील रुचीकृत पितृस्तोत्रातील पहिला श्लोक आज प्रसारित होत आहे. रुचि उवाच अर्चितानाम अमूर्तानां पितॄणां दीप्ततेजसां नमस्यामि सदा तेषां ध्यानिनां दिव्यचक्षुषाम. हा जो पहिला श्लोक आहे हा सर्व पितरांसाठी समर्पित आहे. आजपासून पितृ पंधरवडा चालू होत आहे. त्यानिमित्ताने आपण सर्वांनी आपापल्या पितरांचं स्मरण करावं, त्यांची आठवण ठेवावी आणि त्यांना आपण आदरांजली अर्पण करावी. यासाठी पुढील 12 ते 15 दिवस आपण रोज एक याप्रमाणे पितृस्तोत्रातील एक एक श्लोक पाहणार आहोत. आता ह्या श्लोकाचा आपण अर्थ पाहूया. दिव्यचक्षुषाम दीप्ततेजसाम पितॄणाम अमूर्तानाम अर्चितानाम ध्यानिनाम तेषाम सदा नमस्यामी. आता दिव्यचक्षुषाम म्हणजे पितरांना दिव्यदृष्टी प्राप्त झालेली असते. दिव्यदृष्टी प्राप्त असलेल्या पितरांना ध्यानी म्हणजे जे ध्यान करण्यास योग्य आहेत असे पितर. जेव्हा आपण एखादं शुभ कार्य करतो, साधी आधी गणपतीची पूजा करतो, सत्यनारायणाची पूजा करतो, तेव्हासुद्धा आपल्या पितरांचं स्मरण, पितरांचं ध्यान करण्याची पद्धत आपल्याकडे पूर्वापार आहे. म्हणूनच इथे ध्यानीनाम असा शब्दप्रयोग केले. दीप्त तेजसाम म्हणजे अत्यंत तेजस्वी आहेत पितर. आणि अमूर्तानाम, अमूर्त आहेत कारण त्यांना शरीर नाही, ते वायुरूपात असल्यामुळे त्यांना शरीर नसतं, म्हणून ते अमूर्त आहे. आणि अर्चितानाम म्हणजे सर्वांकडनं ज्यांची पूजा केली गेली आहे असे असे पितर, अशा माझ्या पितरांना अहम नमस्यामी, मी नेहमी नमस्कार करतो. या पहिल्या श्लोकाचा अर्थ आज आपण इथे पाहिला. आजच्या भागात इथेच थांबू. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.